कोपरगाव हा नगर जिल्ह्यातील महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ. काळे आणि कोल्हे हे सहकारातील दोन महत्त्वाची घराणीच या तालुक्यातील पक्ष. युती किंवा आघाडीतील कोणत्याही पक्षाकडून एकमेकाविरोधात उभे राहण्याचा काळे कोल्हेंचा इतिहास. याच काळे कोल्हे घराण्याची सध्या तिसरी पिढी राजकारणात आहे. 2024च्या निवडणुकीत कोपरगाव तालुक्याचे राजकारण कसे असेल याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. सहकाराच्या माध्यमातून काळे व कोल्हे कुटुंबियांनी 70-80च्या दशकापासून कोपरगावचा कायापालट केला. सुसंस्कृत राजकारणी म्हणून शंकरराव काळे व शंकरराव कोल्हे या दोन विरोधकांची महाराष्ट्रात ओळख होती. राजकारणापेक्षा समाजकारणावर या दोन्ही नेत्यांचा भर. शंकरराव कोल्हे हे तब्बल 5 वेळा काँग्रेस व राष्ट्रवादीचे आमदार होते, तर काळेंची दुसरी व तिसरी पिढी दोनदा आमदार झाली. दादासाहेब रोहमारे यांचा अपवाद वगळता पक्ष कोणताही असला तरी या दोन्ही कुटुंबातलाच आमदार या तालुक्याला राहिला आहे. सध्या आशुतोष काळे हे राष्ट्रवादीकडून आमदार आहेत. गेल्यावेळी त्यांनी भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांचा पराभव करत आपल्या वडिलांच्या पराभवाचा बदला घेतला होता. या निवडणुकीत खरी गोची होणार आहे ती कोल्हे कुटुंबियांची, कारण कोल्हे कुटुंब सध्या भाजपमध्ये आहे. स्नेहलता कोल्हे या भाजपकडून 2014ला आमदार होत्या. 2019मध्ये आशुतोष काळेंकडून त्यांचा पराभव झाला. आता राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आशुतोष काळे अजितदादा गटात आले. अजितदादा गट व भाजपची राज्यात युती आहे, त्यामुळे ही जागा अजितदादा गटाने आपल्याकडे कायम ठेवली तर काळे हेच यावेळी आमदार असतील. खरी गोची झाली ती कोल्हेंची. ही जागा अजितदादा गटाला गेली तर कोल्हेंना भाजपकडून तिकीट मिळणार नाही. कोल्हेंची तिसरी पिढी म्हणजेच विवेक कोल्हे हे सध्या चर्चेत आहे. काळे व कोल्हे घराण्यातील तिसरी पिढी यावेळी एकमेकासमोर उभे राहणार आहे. त्यामुळे कोल्हेंना उभे राहायचे असेल तर पक्ष बदलावाच लागेल. काँग्रेस, शरद पवार गट किंवा थेट उद्धव ठाकरेंची शिवसेना हे पर्याय त्यांच्यापुढे आहेतच. या तिन्ही पर्यायाबाबत आपण सविस्तर पाहूयात. राज्यातील सत्ता संघर्षानंतर आशुतोष काळेंनी अजितदादा गटात एंट्री केली. तेव्हापासूनच विवेक कोल्हेंनीही भाजपमध्ये संधी कमी असल्याचे हेरले. वेगळा पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला. कदाचित त्यामुळेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा हातात हात घेत थेट त्यांच्याशी सलगी वाढवली. थोरातांना सोबत घेत विवेक भैयांनी भाजपच्या विखेंशी दोन हात करत गणेश कारखाना ताब्यात घेतला. ताब्यातील दोन कारखान्यांमुळे निवडणूक सोपी जाईल असेही कदाचित त्यांच्या मनात असेल. थोरातांशी जवळीक कोल्हेंना काँग्रेसमध्ये फायद्याची ठरू शकते. कोल्हेंसमोर हा दुसरा पर्याय आहे, तो शरद पवार गटांचा.
शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आजही कोपरगाव तालुक्यात आहे. शिवाय अजितदादा गटात गेलेल्या काळेंचा पवारांना राग असणारच. त्यामुळे जागा वाटपात पवारांनी ही जागा आपल्याकडे घेतलीच तर ते पूर्ण ताकदीने विवेक कोल्हे यांना निवडून आणू शकतात. आगामी काही दिवसात शरद पवार गटातही कोल्हे चाचपणी करू शकतात. कोल्हे व शरद पवार कुटुंबाचे गेल्या 3 पिढ्यांपासून संबंध आहेत. त्या संबंधाचाही फायदा कोल्हेंना होऊ शकतो. आता राहिला विषय ठाकरे गटाचा. कोपरगाव तालुक्यात शिवसेना ही पहिल्यापासून दखलपात्र आहे. जागा वाटपात ही जागा ठाकरे गटाने घेतली तर कोल्हेंना तोही पर्याय असेल. एकंदर विवेक भैया विरुद्ध आशुतोष दादा अशी काळे कोल्हेंच्या तिसऱ्या पिढीची लढत यावेळी पाहायला मिळू शकते. दुसरीकडे आशुतोष दादांनी गेल्या 5 वर्षापासून वाढवलेला संपर्क आणि आता विखे गटाची मिळालेली साथ यावेळी जमेच्या बाजू असतील. त्यामुळे यंदाची निवडणूक नक्कीच पहिल्यापेक्षा जास्त रंगतदार होण्याची शक्यता आहे. तुम्हाला विवेक कोल्हे कोणत्या पक्षात जातील असे वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तो शेअर करायला विसरू नका.